पिंपळनेर पोलिसांनी रात्रीच्या सुमारास पिकअप वाहनाचा पाठलाग करून तब्बल 1500 किलो गोमांसह पिकअप वाहन जप्त केल्याची कारवाई केली आहे. या प्रकरणी दोघांना बेड्या ठोकत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोमांस कुठून आणले, कुठे घेऊन चालले होते याचा अधिक तपास पिंपळनेर पोलीस करत आहे. रात्रीच्या सुमारास पिंपळनेर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे गस्त घालत असताना पिंपळनेरकडून शेलबारीकडे जाणारे पिकअप वाहन पोलिसांच्या वाहनाला ओव्हरटेक करत वेगाने जात असल्याने पोलिसांना त्या वाहनाचा संशय आला. पिंपळनेर पोलिसांनी तात्काळ पिकअप वाहनाचा पाठलाग करत गोमांस तस्करी उघड केली आहे. या प्रकरणी जावेद सय्यद खलील, वय 26 वर्ष, राहणार पवारवाडी, मालेगाव, जिल्हा नाशिक, मोहम्मद असद अब्दुल अजीज शेख, वय 24 वर्ष, राहणार कसाईवाडा, हुसेनी गार्डन, कुर्ला, पूर्व मुंबई असे ताब्यात घेण्यात आलेल्या चालक व क्लीनरचे नाव असून त्यांच्या विरोधात पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. काल रात्री आम्हाला विभागीय गस्त होती. त्या गस्त दरम्यान आम्ही पेट्रोलिंग करत असताना एक गाडी पिकअप संशयास्पद वाटल्याने तिला थांबवून विचारपूस केली. त्यात चालकाचं म्हणणं होतं की त्यात कचरा भरलेला आहे. कचरा चालला होता दोंडाईच्या वरून मुंबईला. थोडं संशयास्पद उत्तर वाटल्याने गाडी आम्ही चेक केली. गाडी चेक केल्यानंतर त्याच्यात आम्हाला जनावराचा मांस सारखा वास आला. चेक केलं तर तो जनावराचा मांस निघाला. आता त्या मांसबद्दल आम्हाला प्रॉपर माहिती मिळत नव्हती, म्हणून गाडी पोलीस स्टेशनला लावली व वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत त्या नमुने घेण्यात आले व ड्रायव्हर यांच्याकडे चांगली चौकशी केल्यानंतर कळाले की तो गोमांस आहे. यावरून पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत आहोत व आरोपींवर योग्य ती कारवाई करीत आहोत. नमस्कार.
प्रतिनिधी साकिब सय्यद, Maza Maharashtra न्यूज, पिंपळनेर.